देहू आणि आळंदीहून निघालेल्या संतांच्या पालख्यांचे काल पुणे शहरात भव्य आगमन झाले असता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यात काल आणि आज मुक्कामी असताना वारकरी समुदायासाठी रास्तापेठेतील कृष्णाई युवा मंच दरवर्षी सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था करत असतो. यावर्षी देखील मंचाचे अध्यक्ष उदय मोहिते व त्यांच्या सहकार्यांच्या मुख्य आयोजनातून संतांची सेवा म्हणून समस्त वारकऱ्यांना चहा, नाश्ता, रेनकोट, साबण, बिस्किट, राजगिरा लाडू, नारियल तेल, निरमा पावडर आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. परीक्षेत मिळालेल्या यशासाठी गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार यावेळी केला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार मोहनदादा जोशी, रमेश बागवे, अजय भोसले, बापू खरात, सचिन घिवार, नवीन सिंग, चेतन अगरवाल उपस्थित होते. सदर आयोजनासाठी कृष्णा युवा मंचाचे अध्यक्ष उदय मोहिते, अरुण धारवे, योगेश राऊत, अश्विन ठक्कर, अजय मोरे, गणेश दरडगे, तुषार कांबळे, राजेश राठोड, अमर राठोड, मनोज नायर, महेश गुजरे व महिला पदाधिकारी यांचे सहकार्य लाभले. वारकऱ्यांना गरमागरम नाश्ता व उत्तम बैठक व्यवस्था कृष्णा युवा मंचच्या वतीने करण्यात आली होती.
संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज व श्री ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीच्या आगमनाचे पुण्यनगरीत आलेल्या सर्व वारकरी संप्रदायाचे कृष्णा युवा मंचच्या वतीने मी सहर्ष स्वागत करीत आहे. गेले वीस वर्षापासून आम्ही कृष्णा युवा मंचच्या माध्यमातून त्यांचे नाश्त्याची व्यवस्था करत असतो. त्यामध्ये डोसा व चटणीचं वाटप करत असतो. त्यानंतर त्यांना प्लॅस्टिकचे घोंगड्या, साबणाच्या वड्या, राजगिऱ्या लाडू, तेलाच्या बाटल्या अशा विविध कार्यक्रम, विविध वस्तूंचं वाटप करत असतो. आणि हे माझे सहकारी मान्य श्री अरुणदादा मामा धारवे, त्यानंतर वाल्मिक जगताप सर, योगेश राऊत हे सर्व सहकार्यांच्या मदतीने, तुषारजी कांबळे यांच्या मदतीने हे होत असते. आणि मोहनदादा जोशी यांचा नेहमी प्रेमाचा हात हा माझ्या पाठीशी असतो.
आज या संतांच्या पुण्यनगरीमध्ये भागवत संप्रदायाचा झेंडा घेऊन लाखो वारकरी आज या ठिकाणी या पुण्यनगरीमध्ये आले. आज या संप्रदायाने खऱ्या अर्थाने आमच्या संतांची जी शिकवण आहे, जे महाराष्ट्राचं पुरोगामीपणा आहे आणि महाराष्ट्राची जी संस्कृती आहे तिचा ठेवा जतन करण्याचं काम हे आमचे वारकरी आणि माऊली करत असतात. म्हणून मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून स्वागत करत असताना गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये कृष्णाई युवा मंच माध्यमातून माझे सहकारी उदय मोहिते ज्या प्रेमाने, भक्तिभावाने आपले माऊलींची सेवा करीत असतात, आपल्या सर्वांचा आशीर्वाद आम्हा पुणेकरांच्या सर्व नागरिक बंधू भगिनींचा असू द्या. आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेला आपण या पुण्यनगरीमध्ये याल, याच्यापेक्षा जास्त जोराने आपलं स्वागत करू, एवढी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. जय राम कृष्ण हरी.
युवा मंचाचे रस्तापेठ याचे संचालक अध्यक्ष श्री उदय मोहिते हे जवळजवळ एक एकोणीस वर्षापासून हे कार्य करत आहेत आणि ते कार्य करताना कोणाचीही आम्ही देणगी किंवा हे काही स्वीकारले जात नाही. ते त्यांच्या यथाशक्तीने जेवढं काय करता येतं ते ते स्वखर्चाने करतात.
युवा मंचाच्या वतीने उदय मोहिते आणि त्यांचे सर्व सहकारी गेल्या एकवीस वर्षापासून या संप्रदायाची सेवा करतात, वारकरी बांधवाची सेवा करतात. त्या सेवेमध्ये पुणे शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते आमचे अरुणदादा खास ठाण्याहून या ठिकाणी येत असतात. ते आमचे मामा आहेत सगळ्यांचे ते, आणि या कार्यक्रम संपेपर्यंत या वारकरी बांधवांची सेवा करत असतात आणि त्यांना जे काही आवश्यक असेल त्यांचं या ठिकाणी त्यांना मदत करत असतात. मग आरोग्याची सेवा असेल किंवा कुठली असेल. या कार्यक्रमाला उदय मोहिते आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी जे आजचा हे कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांच्या त्याबद्दल त्यांचे मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो. त्यांचं शुभेच्छा मी शुभेच्छा देतो.